सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
असबी फाउंडेशन तर्फे आयोजित करिअर मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. शनिवार दि. सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी असबी फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने वडाळा रोड येथील हाजी लायन्स येथे दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी व बालकांमधील संभ्रम दूर होऊन त्यांना करिअर संबंधी योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी सदर कार्यशाळा आयोजित केली असल्याचे असबी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजिद पठाण यांनी सांगितले. फैजल काझी व मोईज शेख यांच्या सहकार्याने सदर कार्यक्रम उत्तमरित्या संपन्न झाला. करिअर काउन्सलर व मोटिवेशनल स्पीकर आसिफ शेख सर हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. शेख सर यांनी करिअरच्या विविध संधी, शैक्षणिक कोर्सेसची योग्य निवड कशी करावी, शिष्यवृत्तीचा लाभ घेऊन आर्थिक अडचणींवर मात करत उच्च शिक्षण कसे घ्यावे, सरकारी योजना, परदेशी शिक्षणाच्या वाटा इत्यादी विषयांवर सखोल व उपयुक्त असे मार्गदर्शन केले. विद्यार्थी व पालकांनी विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली. या कार्यक्रमात निवृत्त आर्मी अधिकारी सुभेदार सलीम पठाण सर यांनी युवकांना भारतीय सेनेत येण्यासाठी प्रोत्साहित केले व वेळ प्रसंगी भारत देशासाठी आपले सर्वस्व अर्पण करण्याची तयारी ठेवावी असे सांगितले. त्यांनी कारगिल युद्धातही मोलाचे योगदान दिले आहे. नाईक सुभेदार जाकीर पठाण सर यांनी आपल्या भाषणाद्वारे विद्यार्थ्यांना उत्तम आरोग्याचे महत्त्व सांगितले. पठाण बंधूंनी तीस वर्षांपेक्षा जास्त काळ देशसेवा केली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खतीबे शहर हिसामुद्दीन खतीब होते, तर व्यासपीठावर काजीए शहर एजाज काझी, निवृत्त सुभेदार सलीम पठाण सर व नाईक सुभेदार श्री जाकीर पठाण सर, वरिष्ठ ओटेक M T Q Sayyed, career counsellor Asif Shaikh sir, ओटेक नाजिम काजी, कारी जहूर अशरफी, हसन मुजावर, बिल्डर तन्वीर तांबोली यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. करिअर मार्गदर्शनासोबतच दहावी व बारावीच्या परीक्षेत नैपुण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुदस्सर काजी, मुबीन मेमन, मुजाहिद सय्यद, जमीर शेख, आसिफ शेख, ओटेक वसीम खान, जोहेब कुरेशी, तय्यब कुरेशी, अशफाक शेख, मतीन पठाण, मुफीद शेख, फारुख पठाण, शोहेब खान, सोहेल बागवान, फरीद शेख, मोसीन खान, अयूब खान यांनी परिश्रम घेतले. असबी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजिद पठाण यांनी असे शैक्षणिक कार्यक्रम नियमितपणे घेतले जातील असे मत व्यक्त करत सर्वांचे आभार व्यक्त केले. सदर करिअर मार्गदर्शन कार्यशाळेत पाचशेहून अधिक विद्यार्थी व पालकांनी उपस्थिती नोंदविली. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान अत्ता, नाशिक.
जय हिंद. मी माजिद पठाण, आसबी फाउंडेशन नाशिक. अ, आज आम्ही दहावी व बारावीच्या मुलांनी एक्झाम नंतर पास झाल्यानंतर आयुष्यामध्ये काय करावं या संदर्भात एक करिअर गायडन्सचा सेमिनार ठेवलेला आहे. अ, तो सर्व शाळांसाठी आहे. त्याच्यात सर्व नाशिकमधल्या सगळ्या शाळा, सर्व लँग्वेजमधल्या, उर्दू, हिंदी, मराठीतल्या मुलांना आम्ही इथे इन्व्हाइट केलेले आहे.
अ, यामध्ये मुख्यत्वे ज्या मुलं जे मुलं स्लम एरियामध्ये राहतात किंवा असा त्यांचा आर्थिक बॅकग्राऊंड आहे का त्यांना दहावी किंवा बारावी नंतर काय करावं याच्या संदर्भात जास्त कल्पना नाही, एकदम अ, साधा बॅकग्राऊंड आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी खास आम्ही हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे, जेणेकरून त्यांना दहावीमध्ये जे पर्सेंटेज भेटलेले आहे त्यानुसार त्यांनी कुठली स्ट्रीम निवडावी, कुठली फॅकल्टीमध्ये त्यांनी पुढे जावं, इंजिनिअरिंग करावी की मेडिकल लाईनमध्ये जावं, या संदर्भात त्यांना डिटेलमध्ये एक प्रोफेशनल करिअर गायडन्सचे जे काउन्सिलर आहेत त्यांच्यामार्फत, आसिफ शेख सर यांच्यामार्फत करिअर गायडन्सचा त्यांना एक सेमिनार आयोजित करून दिलेला आहे. त्यात त्यांना सर्व माहिती दिली जाते आणि यात क्वेश्चन आन्सरचा सेशन सुद्धा ठेवलेला आहे, ज्यात त्यांचे स्वतःचे जे काही प्रश्न आहेत ते त्याचा तिथे खुलासा करू शकताय. आणि तुम्ही बघू शकाल आता इथे की प्रोग्राम चालूच आहे आणि याच्यात विद्यार्थ्यांना खूप मार्गदर्शन पण भेटतंय आणि त्याचा त्यांना फायदा पण होतोय.
आज नाशिक येथील हाजी लॉन्स सगळी माहिती जी आज देण्यात आली आणि एक करिअर काउन्सिलर आणि मोटिवेशनल स्पीकर या अ, निमित्ताने मला इथं असबी फाउंडेशनचे अ, चेअरमॅन माजिदभाई पठाण यांच्यातर्फे मला इथं आमंत्रित करण्यात आलं होतं आणि अ, बरेच सर्व मुलं जे आहेत वेगवेगळ्या स- शाळेचे आणि क- कॉलेजचे मुलं इथं होते.
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.